नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5चा ग्रँड फिनाले खूपच धमाकेदार झालेला पाहायला भेटला. गुलगीत धोका फेम सुरज चव्हाण ठरला बिग बॉस मराठी 5चा विजेता. तर बिग बॉसची ट्रॉफी निघाली बारामतीला. गेली कित्येक दिवस प्रेक्षक ज्या गोष्टीची वाट पाहत होते तो क्षण अखेर आला आहे. बिग बॉस मराठी 5चा महाअंतिम सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला आणि या सोहळ्यात रील स्टार सुरज चव्हाण याने बिग बॉस मराठी 5ची ट्रॉफी आपल्या नावावर केली आहे. बारामतीचा सुरज चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा विजेता ठरला आहे. बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदा एका रील स्टारने बिग बॉस मराठीची ट्रॉफी जिंकली आहे. त्यामुळे सूरजच्या चाहत्यांचा आनंद अनावर झाला आहे. त्याच्यावर प्रेक्षक शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. बिग बॉस मराठी 5ची ट्रॉफी आपल्या नावे केल्यानंतर आता त्याच्यावर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. सूरजमुळे तळागाळातील प्रेक्षकही बिग बॉस मराठी सारख्या कार्यक्रमाशी जोडला गेला. आता बारामतीकर सूरजचं कसं स्वागत करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते बिग बॉस मराठी 5चा विजेता कोण असायला हवा होता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.